अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरू काशिनाथ महाराज की जय. दत्त जयंती निमित्त भोजनाची तयारी हे बघ. आज गुरुवार पंगत असते इथे, म्हणजे दर गुरुवारी 100-150 माणसाचा स्वयंपाक होतो इथे. आणि ते सगळं सजवण्यासाठी वगैरे आणून ठेवले आहेत तिथे. दत्ताची आरती सुरू झालेली आहे आता. आरती व्हायला लागली दत्ताची.
दोन घेतले मी मारुती.
काढा काढा तिकडे, तिकडे काढा बाहेर.
गुरुचे पूजन केले षोडशोपचारे, गुरुचे पूजन केले षोडशोपचारे, रामानंद जीवन मुक्त झाले संसारी, रामानंद जीवन मुक्त झाले संसारी.